हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. चला तर हे बघा, दक्षच्या पप्पांचा फोन आलता आवरून खाली या म्हणून. पोरांना जरा फिरून आणतो म्हणून, पोरांना करमना झाले तर चालले बघा आवरून खाली आताच. दक्ष, स्वरा थांबा. हे बघा चाललो आहे. घरात करमना झालं आहे आम्हाला बसून, तर जरा त्यांच्यासोबत टाईम तरी निघून जातो. पोरं गेलेत खाली. स्वरा, कुठे चाललो आपण फिरायला? नको गाणं, नको नको गाणं नको. दक्ष तिकडे जाऊन बसला तू का? कुठं? मस्तपैकी चाललो आता आम्ही डंपर मधून. भारी हवा येते, घरात बसून गरम लय होत होतं ना. हा होय, आता तुला तिथे सोडून येणार आहे बोर्डिंग मध्ये. होय होय, तुला तिथे बोर्डिंग मध्ये सोडायचंय आता. दक्षला नाही, तुला सोडायचंय. होय, सोडूया ना? नाही नाही, तुला सोडायचंय. होय होय, तुला घालवायचंय. किती स्टाईल मारायला लागली का स्वरा तू? हा स्वरा, तू किती स्टाईल मारायला लागले? काय स्टाईल आहे बसण्याची? स्वरा अशी का उभा राहिली आहे? हा हे बघा, आत्ताच घरी आलो आणि मस्तपैकी नवऱ्याने वडापाव घेऊन दिले. हे बघा, मस्त असे वडापाव घेऊन दिले गरम गरम.
हे बघा.
वडापाव खाऊ वाटत होते ना, वडापाव समोसा घेऊन दिलाय. वडापाव समोसा घेऊन दिलेत ना पप्पांनी. मिरची खाऊ नको. तिखट आहे का?
म्हणजे मला दिले नाही ना ग.
कसं
काय म्हणते माहिती का? मिरची मला तिखट लागत. मम्मी माझ्या दाखल की समज खात आता.
माझं ऐका नाही की बोल पडत बोल की तुला.
तर हे बघा, आता या पोरीने इथे ना हे बघा बाजरी सांडून ठेवली आहे सगळी. हे बघा. हां, कशाला पळतेस आहे ना? ये मामाला बघू दे व्हिडिओ, ये. हां, बाजरी कोणी सांडली? हां, कोणी सांडली ती सगळी खाली? कोणी सांडली बाजरी? ये मामा व्हिडिओ बघणार आहे. कोणी सांडली सांग. हां, कोणी सांडली? हां, कशी सांडली बघा सगळी बाजरी. एकतर काल आणतानाच थोडीशीच बाजरी होती त्यांच्याकडे, संपलेली दुकानात. मी पिशवी तशी आहे ना बांधून ठेवली होती दळून आणायची म्हणून. आता ह्या पोरीने बघा, हे बघा पूर्ण रानात बाजरी सांडली बघा.
कुठल्या पिशवी?
हां बघा, आणि वरनं लाज नसल्यासारखं करते.
मम्मी, इथं पिशवी फुटली.
हां, कोणी सांडली प्रिन्सू बाजरी? कोणी सांडली विचारते. हां, एका जागेला उभं राहिलं होते का शांत? अशी बाजरी सांडून ठेवले बघा घरामध्ये. या पोरीला एक कामच नाही, निव्वळ निव्वळ चक्रम आहे. घरात ना पोरं अशी काय ना काही कामं लावूनच असतात, सदा ना कदा काय ना काही काम माझ्या मागे लावूनच ठेवतात.
आणि मी बाहेर खेळत होतो आणि इथनं ही पिशवी फोडली अशी नकाने आणि सगळं खाली सांगत ओले सायकल धडकून.
सायकल धडकवली? सायकल धडकवली?
मी बघत होतो, अशी सायकल आणली आणि तिकडं आणली, तिथंच धडकली. जोरात चढलं, जोरात सायकल.
परवा दिवशी या पोराने आरसा तोडला, आज ह्या पोरीने बाजरी सांडली. आता ह्या मुलांचं मी काय करायचं ती मला सांगा. काय करायचं? हां, काय करायचं? काय करायचं स्वरा? हां, काय करायचं सांगतेस काय?
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. मम्मी!
कसं काम लावून ठेवतात बघितलं का पोरं? आता या पोरीने बाजरी सांडली. स्वस्त आहे का बरं? हां, पोरं अशी सांडून ठेवतात. नीट मी पिशवीत बांधून ठेवलेली. काय दळून आणायची म्हणून ठेवली होती आणि या पोरीने कारनामा करून ठेवला. सोड तू दक्ष. करणार परत आगाऊपणा? बघू दे आता मामा, बघू दे. पर करणार आगाऊपणा? करणार का? करणार का आगाऊपणा करणार? ते तेल कसं डोक्याला लावलंय बघ, सगळी केस कशी चिपकू चिपकू केली आहेत. हा, नाही सोडत. परत सांडणार? सांडणार का? सांडणार? सॉरी बोल. कान पकड, कान पकड, कान पकड. सॉरी बोल. तू मम्मीला मारलंयस ना? कान धर, कान धर लवकर, कान धर लवकर. मग कान पकडलं तरच सोडणार आहे मी, नाहीतर सोडणार नाही.
हां, उठ उठ लवकर. हां, झालं का? मारलंस? परत मारलंस? हां, परत मारलंस? हां, परत मारलंस ना? बघू दे आता, मामाने बघितलं. आता सॉरी बोल, नाही तर मी मामाला दाखवणार. कान धरून बोल. नाही. तर बघितलं, ही पोरं घरामध्ये एवढे कारनामे करतात ना, तरीसुद्धा ह्यांना ना मम्मीचं अजिबात भीती राहिलेली नाही आहे. कशी उलटं बोलते, वरनं मारते मम्मीला. हां, आता ह्या पोरीचं काय करू मला हीच कळत नाही. ॲक्टिंग पण अशी करते ना की हिला मारू पण शकत नाही मी आता. नखरे किती करून दाखवते बघा. केलंय तर केलंय आगाऊपणा, वरनं हसून दाखवते मला, नखरे करून दाखवते. कसं मारू सांगा आता ह्या पोरीला मी? हां, कसं मारू? खा आता, त्यांनाच ब्रेड दाखवून. हां, सगळ्यांना है ना.
मी बाहेर खेळत होतो आणि हिने पिशवी फाडल्या, कधीच फाडल्या.
तर हे बघा, आत्ताच चहा वगैरे मस्त पीत बसले. दक्षूचे पप्पा ना बाजारात गेलेत, आता काय आणतायत बघू. आज आम्ही गेलो नाही बाजारात, आज त्यांनी एकट्यांना पाठवलं आहे. आणि बघा, पोरं पण इथे चहा पाव खात बसलेत. दक्षू, तुझे पप्पा गेलेत बाजारात, आता काय काय आणतात बघू बाजारात ना, तुम्हाला दाखवते त्यांनी बाजार करून आले तर. तर
बाबू.
आणला का बाजार?
इधर.
बापरे, एवढी जड पिशवी!
हा.
असं काय आणलं त्यात भरून?
बाजार आणलाय.
एवढी जड?
मग मजा वाटली.
काय काय आणले?
म्हणून मी गाडी
मग मग मज्जा वाटली का एकटं बाजार करून?
हो, म्हणून गाडीची वाट बघत बसलो होतो, ती आता तीच बसलो होतो ग काय.
होय.
तू व्हिडिओ बंद कर. फक्त काय कर माहिती आहे का, जरा टमाटर काढून तेवढं फ्रीजला ठेव.
असं करू होय. काय काय आणलंय नवऱ्यानं माझ्या?
टमाटर ठेवला असेल.
ही काकडी तेवढी आणायला विसरत नाही है ना.
काकडी खा ग तू, तुझं पोट कमी होतंय.
पालेभाज्याच किती आणल्यात बघितलं? काकड्या वगैरे सगळं आणले बघा, पिशवी गच भरले. अजून खाली काहीतरी पालेभाज्यात, नुसतं पालेभाज्याच आणलेत वय सगळ्या. हां.
काय तरी मी डबल घेतले, मला एवढं आठवतं.
काय तर डबल घेतले म्हणजे?
मला वाटतं हो की हो, ह्यो काय?
काळा हुलगा.
हे डबल घेतले.
का डबल घेतला?
आठवत नाही म्हणून.
चला तर हे बघा, आता नवऱ्याने मस्तपैकी काकडी वगैरे आणले तर खायला लागले. कालवण गरम करायला ठेवले. दक्ष आणि प्रिन्स आता झोपले आणि मला पण आता बरीच झोप यायला लागले. नवऱ्याने आणलाय बाजार बऱ्यापैकी, पण असं खाली लय दाबलं आहे ना, त्यामुळे आता काढायचं कंटाळा आलाय. दक्ष आणि प्रिन्स झोपले आहेत. तर आम्ही पण आता जेवण झोपणार आहे. चला तर सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडलं तर प्लीज प्लीज चांगले कमेंट करा. चला तर सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.